नमस्कार, एक धक्कादायक बातमी पारनेर तालुक्यातील निघोज येथून समोर येत आहे. जनावरांची तस्करी करणाऱ्या जिहादींनी लावली गोठ्याला आग. निघोज परिसरात तणावाचे वातावरण. पारनेर तालुक्यातील निघोज येथे गोवंश तस्करी प्रकरणीत आरोपींकडून जनावरांच्या गोठ्याला आग लावून जीवित आणि आर्थिक नुकसान केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांत तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपी जैनुद्दीन हुसेन मदारी वय बत्तीस, रिहान रोशन मदारी वय अठरा, मस्तान मदारी, अल्ताफ मदारी व तौसिफ मदारी राहणार निघोज, तालुका पारनेर यांनी गाडी क्रमांक एम एच एजे ब्याण्णवशे वीस मधून नऊ वासरे कत्तलीसाठी नेत असल्याचे निदर्शनास आले. ही माहिती मिळताच बजरंग दल पारनेर प्रखंडाच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ हस्तक्षेप करत गाडी अडवून वासरे वाचवली. या प्रकाराचा राग मनात धरून संबंधित आरोपींनी निलेश भुकन वय छत्तीस यांच्या मालकीच्या गोठ्याला मध्यरात्री आग लावली. या आगीत दोन बैल भाजून गंभीर जखमी झाले असून पीडिताला जर तू मध्ये आमच्या तस्करीच्या कामात आडवा आलास तर तुलाही जिवंत जाळू अशी धमकी देण्यात आली. ही घटना अत्यंत गंभीर असून सार्वजनिक शांततेला धोका निर्माण करणारी आहे. नागरिकांकडून आरोपींवर भारतीय न्याय संहितेच्या विविध कठोर कलमांतर्गत गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा देण्याची जोरदार मागणी केली आहे. विशेष म्हणजे या जेहादी तस्करांना गावातील काही समविचारी लोक पाठिंबा देत आहेत. त्यामुळे पारनेर तालुक्यात परप्रांतीय, जिहादी, बांगलादेशी, रोहिंग्या मोठ्या प्रमाणात स्थायिक होत आहेत. सुपा परिसरात तसेच गावागावात बेकरी, भंगार व्यवसायात हे जिहादी येत आहेत व काही ग्रामस्थ त्यांना साथ देत आहेत, जावई बनवत आहेत. हा खतरनाक खेळ पारनेर तालुक्यात खुलेआम सुरू आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बेल दाबा. धन्यवाद.